नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो, कारण फक्त 4 दिवसांतच तुम्ही गॅस, ॲसिडिटी, पित्त आणि बद्धकोष्ठतेपासून 100% मुक्ती मिळवू शकता. होय मंडळी, फक्त 4 दिवस आणि तुमच्या पोटाच्या सगळ्या समस्या जणू कधी होत्याच नाही असं वाटेल. जो कोणी हा उपाय करेल त्याचा तर बेडा पारच होणार आहे. आजकाल पहा ना, गॅस आणि ॲसिडिटी ही अशी समस्या झाली आहे की जवळपास प्रत्येक घरामध्ये कोणीतरी या त्रासाने पीडित आहे. सकाळी उठल्यावर पोट जड वाटतं, जणू काही आत दगड ठेवला आहे. जेवणानंतर पोट फुगल्यासारखं वाटतं, छातीमध्ये जळजळ होते, डोकं दुखतं आणि अचानक चक्कर येते. तुम्हाला कधी असं होतं का? जर तुमचं उत्तर हो असेल तर आजचा हा उपाय तुमच्याचसाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात सांगितलेला उपाय 100% घरगुती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यासाठी 1 रुपयाही खर्च करावा लागणार नाही. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या पण प्रभावी गोष्टी लक्षात घेतल्या तर तुम्ही शरीरातील गॅस आणि ॲसिडिटीला मुळापासून कायमचा निरोप देऊ शकता. आजच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये अपचन, गॅस, ॲसिडिटी या समस्या इतक्या सामान्य झाल्या आहेत की त्या आता एक प्रकारची आधुनिक महामारी बनल्या आहेत. दिवसेंदिवस जंक फूड, ताणतणाव, झोपेची कमतरता आणि बसून काम करण्याची सवय या सगळ्यांनी आपल्या शरीराचा तोल बिघडवला आहे. आपण वारंवार या छोट्या छोट्या त्रासांकडे दुर्लक्ष करतो, पण मंडळी, हाच निष्काळजीपणा पुढे जाऊन मोठ्या आजारांना आमंत्रण देतो. गॅस आणि ॲसिडिटी ही फक्त पोटाची समस्या नाही आहे, ती हळूहळू आपल्या हाडांपर्यंत, रक्तवाहिन्यांपर्यंत आणि मनापर्यंत परिणाम करते. शरीराची मुळं आतून पोखरली जातात आणि मग एक दिवस अचानक आपण थकलेले, दमलेले आणि आजारी वाटू लागतो. पण जर तुम्ही वेळेत लक्ष दिलं आणि आज सांगितलेला हा घरगुती उपाय केला तर तुमचं शरीर पुन्हा एकदा हलकं, ताजंतवानं आणि निरोगी वाटू लागेल. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचं आरोग्य सुधारण्यासाठीचा हा छोटासा पण अद्भुत उपाय जाणून घ्या, कारण तुमच्या आरोग्यापेक्षा मौल्यवान काहीच नाही. मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या गोष्टीबद्दल जी आपल्या शरीरातील या सगळ्या त्रासांचं मूळ कारण आहे. कारण फक्त गॅस, ॲसिडिटी किंवा बद्धकोष्ठता ही लक्षणं आहेत, पण खरी समस्या आपल्या दैनंदिन जीवनशैलीत दडली आहे. आपण बनवलेल्या खाण्यापिण्याच्या सवयी, झोपेची वेळ आणि शरीराची दुर्लक्षिलेली गरज हेच आजच्या त्रासांचं मूळ आहे. आज आपण सात्विक, पौष्टिक आणि नैसर्गिक आहार विसरून गेलो आहोत. चटपटीत, तळलेले, मसालेदार पदार्थ आणि बाहेरचं फास्ट फूड हेच आपल्या खाण्यामध्ये प्रमुख झालं आहे. ब्रेड, नूडल्स, पॅकेज फूड्स किंवा मग सगळं जे काय आपण जे काही रोज खातो ते आपल्या आतड्यांना चिकटून राहतं आहे. सुरुवातीला हे काही जाणवत नाही, पण हळूहळू ते आत जमा होऊन पचनसंस्थेला वेग कमी करतं. घरीसुद्धा आपण चवीसाठी जे पदार्थ बनवतो त्यात पोषक घटक नसतात आणि पचनासाठी अत्यावश्यक असलेले फायबर तर जवळजवळ नसतेच. यामुळे काय होतं, अन्न व्यवस्थित पचत नाही, पोटात पडून राहतं आणि सडायला लागतं. त्या प्रक्रियेतून गॅस तयार होतो आणि जेव्हा तो शरीरातून बाहेर पडू शकत नाही तेव्हा तो आतच फिरत राहतो. मग तो छातीत जळजळ निर्माण करतो, डोकं दुखायला लावतो, पाठदुखी, कंबर किंवा मग अंगभर अस्वस्थता जाणवते. आपल्याला वाटतं हा फक्त छोटा त्रास आहे, पण खरं तर हेच संकेत आहेत की आपलं शरीर आतून मदतीसाठी आवाज देत आहे. मंडळी, आज मी तुम्हाला आपल्या आजी आजोबांच्या काळातला एक चमत्कारिक घरगुती उपाय सांगणार आहे. हा उपाय इतका साधा आहे की तुमच्या घरच्या स्वयंपाकघरातच त्यासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू मिळतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा परिणाम आयुष्यभर टिकतो. फक्त एका दिवसामध्ये तुम्हाला जाणवेल की तुमचं शरीर किती हलकं, ताजंतवानं आणि ऊर्जेनं भरलेलं वाटतंय. मंडळी, लक्षात ठेवा, व्हिडिओमध्ये स्किप करू नका. जर तुम्ही केला तर तुम्ही तुमच्या आरोग्याचं सोनं गमावाल. शेवटपर्यंत बघा, कारण तोच क्षण तुमच्यासाठी सर्वात मौल्यवान ठरणार आहे, डायमंड ठरणार आहे. आणि असाच एक गुप्त मंत्र व्हिडिओच्या शेवटी सांगितला आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हा उपाय केवळ गॅस किंवा ॲसिडिटीवरच नाही तर पचनशक्ती सुधारतो, वजन कमी करण्यात मदत करतो आणि पोटाची चरबी मुळातून घालवत असतो. म्हणजेच हा नुस्खा म्हणजे आरोग्याचं एक संपूर्ण वरदान आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एक क्षणही स्किप करू नका. काळजीपूर्वक ऐका प्रत्येक शब्द, कारण ही माहिती मी खास तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवाराच्या आरोग्यासाठी घेऊन आलेली आहे. लक्षात ठेवा, अधुरं ज्ञान किंवा अपूर्ण ज्ञान हे सर्वात मोठा शत्रू असतं. म्हणूनच पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही आवडला असेल किंवा महत्त्वाचा वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांसोबत प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं एक शेअर कदाचित कोणाचं तरी आयुष्य सुधारू शकेल. आणि मंडळी, आम्ही खास मेहनत करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो, त्यासाठी माहिती संपूर्ण बघत जा, कारण अर्धवट माहिती काही उपयोगाची नसते. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता चला आपण मुख्य विषयाकडे वळूया, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वयंपाकघरामध्ये सहजच अशा 4 जादुई गोष्टींबद्दल जी तुमचं पोट स्वच्छ करतील आणि आतडी पुन्हा जिवंत करतील आणि शरीरातून सर्व विषारी द्रव्य बाहेर काढतील. कारण मंडळी, आपलं पोट हे आपल्या शरीराचं इंजिन आहे. जसं एखादं मशीन स्वच्छ केलं नाही तर त्यात गंज बसतो आणि ते काम करणं बंद करतं. आपल्या शरीराचंही होतं तसंच. जर पोट सकाळी व्यवस्थित साफ झालं नाही तर आत मल साठतो, सडतो आणि शरीरावरती विषारी घटक पसरवतो. याच कारणामुळे अनेक आजार जन्म घेतात. पण आता काळजी करू नका, काही मिनिटांमध्ये मी सांगणार आहे त्या 4 जादुई घटकांबद्दल जी तुमच्या पचनसंस्थेला नवजीवन देतील आणि तुम्हाला पुन्हा निरोगी, हलकं आणि ऊर्जावान बनवतील. मंडळी, आता आपण जाणून घेणार आहोत त्या 4 जादुई गोष्टींबद्दल ज्या केवळ गॅस आणि ॲसिडिटी ही तर वर्षानुवर्षे झालेली जुनाट दुखणीसुद्धा मुळापासून नष्ट करतात. म्हणूनच व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात पहिलं या अमूल्य घटकाकडे लक्षपूर्वक ऐका, तो म्हणजे मेथीचे दाणे. मेथीचे छोटेसे दाणे म्हणजे खरंच सोन्याचे कण आहेत. ayurveda मध्ये म्हटलं आहे की हे पोटाच्या रोगांवर अमृतासारखं काम करतात. पचनसंस्थेचं आरोग्य सुधारवायचे असेल, गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता संपवायची असेल तर सर्वप्रथम नाव घ्यायचं ते मेथीचं. या छोट्या दाण्यांमधून प्रचंड प्रमाणामध्ये फायबर मिळतं, जे आतड्यांमध्ये साचलेला कचरा, विषारी घटक आणि जुना मल मुळापासून बाहेर फेकून देतं. जर तुम्हाला वर्षानुवर्षे पोट साफ न होण्याचा त्रास होत असेल, सकाळी उठल्यावर जडपणा वाटत असेल किंवा पोटात ॲसिड जास्त तयार होत असेल तर मेथी हा तुमचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. शरीरामध्ये अडकलेला गॅस नैसर्गिकरित्या बाहेर काढतं, पोट हलकं करतं. वजन कमी करायचं असेल, पोटाची चरबी घालवायची असेल तर मेथीची ही सवय म्हणजे वरदानच आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे डायबिटीज असलेले रुग्णसुद्धा मेथीचं सेवन निर्धोकपणे करू शकतात. त्यांच्यासाठी तर हे एक नैसर्गिक औषधच आहे. आता येऊया दुसऱ्या जादुई घटकाकडे, म्हणजे जिरे, म्हणजेच क्युमिन सीड्स. होय मंडळी, जिरे म्हणजे आपल्या स्वयंपाकघराचं खरं राजा मसाला. भारतीय जेवण जिऱ्यांशिवाय अपूर्णच वाटतं. पण हे फक्त चवीसाठी नाही, तर ते आपल्या आरोग्यासाठी एक अप्रतिम औषध आहे. जिऱ्यांमध्ये असे विशेष पाचक रस असतात जे पचनक्रियेला गती देतात, अन्न पटकन पचायला मदत करतात आणि पोटातील उष्णता संतुलित ठेवतात. जर तुम्ही तेलकट, तळलेले किंवा जड अन्न खाल्लं असेल आणि त्यानंतर पोटात जळजळ होत असेल तर फक्त थोडंसं जिरं पाण्यामध्ये उकळून प्या आणि काही मिनिटांमध्येच ॲसिडिटीला शांत करा. जिथे शरीरातील गॅस कमी करतं, पोटातलं उष्णतेचं प्रमाण नियंत्रित करतं आणि पोट हलकं ताजं वाटतं. खरं सांगायचं तर जर तुम्ही जिरे रोजच्या आयुष्यात समाविष्ट केले तर तुमच्या जीवनात परिवर्तन घडू शकतं. आता येऊया तिसऱ्या जादुई घटकाकडे, म्हणजेच धने. जर तुम्हाला धन्यांचा योग्य फायदा मिळवायचा असेल तर अख्खे धने वापरायचे असतात, कारण जेव्हा धने वाटले जातात तेव्हा त्यातील नैसर्गिक तेल आणि औषधी गुणधर्म हवेमध्ये उडून जातात. त्यामुळे अख्ख्या धन्यांमधील ती शक्ती टिकून राहते. अख्खे धने हे फायबरचे उत्कृष्ट स्रोत आहेत. ते आपल्या पचनसंस्थेला मजबूत करतात, आतड्यांना स्वच्छ ठेवतात आणि शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढतात. त्यात नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत, जे पोटातील सूज आणि जळजळ शांत करतात. त्यामुळे गॅस तयार होण्याची शक्यताच राहत नाही. धन्यांचा नियमित वापर शरीरामध्ये स्फूर्ती आणतो आणि पोटाभोवती साचलेली चरबी वितळायला मदत करतो. म्हणजेच हा एक संपूर्ण पचन बूस्टर आहे. मंडळी, ही तीनच नाही तर चौथी गोष्ट ही आहे की ती सांगितल्यावर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तर रोजच्या आयुष्यात असायला हवं म्हणून पुढचा भाग नक्की ऐका, कारण चौथी गोष्ट म्हणजे पोटाच्या आरोग्याची खरी किल्ली आहे. मंडळी, आता लक्षपूर्वक ऐका. आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक घरगुती उपाय जो फक्त काही दिवसच तुमच्या गॅस, ॲसिडिटी, अपचन आणि पोटातील सर्व तक्रारींचा कायमचा अंत करेल. होय मंडळी, फक्त 4 नैसर्गिक गोष्टींच्या संगमाने तयार होतो असा एक चमत्कारी उपाय, ज्याचा परिणाम इतका जबरदस्त आहे की ज्याने एकदा केला तो म्हणतो की हे तर आयुष्यभर लक्षात ठेवण्यासारखं आहे. पहिली गोष्ट म्हणजे बडीशेप. ही फक्त मुखवास नाही, ती म्हणजे थंडावा, पचनशक्ती आणि आरोग्य यांचा खजिना आहे. बडीशेप पोटाला थंड ठेवते, पचन सुधारते आणि शरीरामध्ये जमा झालेला गॅस हळूहळू नाहीसा करते. पोटातील जळजळ, जडपणा, आंबट ढेकर या सगळ्यांवर ही जणू निसर्गाची औषधी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मेथीचे दाणे. ते शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात, यकृत आणि पोटाचं कार्य सुधारतात आणि आतड्यांना ताकद देतात. तिसरी म्हणजे जिरे. हे म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातील गुप्त योद्धे, गॅस, ॲसिडिटी आणि अपचनाच्या मुळावरती घाव घालतात. आणि चौथी म्हणजे धने. ते शरीरामध्ये थंडावा बनवतात, पित्त कमी करतात, संपूर्ण प्रणाली संतुलित ठेवतात. कल्पना करा, या चारही नैसर्गिक गोष्टी एकत्र आल्या तर काय होईल? एक शक्तिशाली औषध तयार होतं, जे शरीराला आतून शुद्ध करतं, पोटाला आराम देतं आणि मनालाही शांतता देतं. आता मुद्द्याला येऊया. हा चमत्कारी उपाय कसा तयार करायचा हे एकदम नीट ऐका. सर्वात प्रथम तर एक ग्लास घ्या, त्यात कोणत्याही प्रकारचं तेल किंवा ओलसरपणा नसावा. आता त्यात 5 ग्रॅम म्हणजे एक छोटी चमचा मेथीचे दाणे घाला. त्यानंतर एक छोटा चमचा अख्खे धने घाला. लक्षात ठेवा, पावडर घालायची नाही, फक्त अख्खे धनेच वापरायचे आहेत. मग एक छोटा चमचा अख्खे जिरे घाला आणि शेवटी 2 चमचे बडीशेप. होय मित्रांनो, बडीशेपचा प्रमाण इतर घटकांपेक्षा दुप्पट असलं पाहिजे, कारण ती या संपूर्ण मिश्रणाला संतुलन देते आणि शरीराला थंडावा पुरवते. आता या मिश्रणात सामान्य तापमानाचे पाणी घाला, ना गरम ना थंड, फक्त माठातलं साधं पाणी किंवा फ्रीजचं थंड पाणी किंवा उकळलेलं पाणी टाकू नका, कारण त्यामुळे बियांचे नैसर्गिक गुणधर्म नष्ट होतात. हे मिश्रण चमच्याने नीट ढवळून झाकून ठेवा. संपूर्ण रात्रभर ते भिजत राहू द्या. सर्वात महत्त्वाचं, सकाळी आणि संध्याकाळी कसं वापरायचं.
ते मी पुढच्या भागामध्ये सविस्तर सांगणार आहे. पण त्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आत्ताच व्हिडिओला एक लाईक करा, मंडळी शेअर करा आणि कारण पुढचा भाग जो आहे तो खऱ्या अर्थाने कमाल असणार आहे. मंडळी, आता सर्वात महत्त्वाचा टप्पा सुरू होत आहे. ही जादुई प्रक्रिया कशी वापरायची म्हणजे सकाळचा आणि संध्याकाळचा वापर. सकाळचा वापर मॉर्निंग यूज, जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा पहा त्या ग्लासमधलं पाणी पूर्ण बदललेलं असेल, त्याचा रंग हलका पिवळसर होईल आणि त्या पाण्यामध्ये त्या चारही घटकांचे सर्व नैसर्गिक गुणधर्म मिसळलेले असतील. हे म्हणजे एक नैसर्गिक औषध तयार झालं आहे. आता काय करायचं, हे पाणी एका स्वच्छ भांड्यात गाळून घ्यायचं, पाणी वेगळं ठेवा आणि लक्षात ठेवा की ज्या बिया उरल्या आहेत म्हणजे मेथी, धने, जिरे आणि बडीशेप, त्या अजिबात फेकायच्या नाहीत, कारण त्यात अजूनही गुणधर्म शिल्लक आहेत जे पुढच्या वापरासाठी उपयोगी पडतील. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, पाणी कधीही उपाशीपोटी पिऊ नका. होय मंडळी, हा सर्वात मोठा फरक आहे जो बरेच लोक चुकतात. सर्वप्रथम हलका नाश्ता करा, उदाहरणार्थ एक केळी, 2 बिस्किट किंवा पपईचे काही तुकडे. यानंतर साधारण 20 ते 25 मिनिटांनी हे पाणी चहासारखं घोट घोट प्यायचं आहे. जबरदस्तीने नाही, हळूहळू शांतपणे, जणू काही तुम्ही शरीराशी संवाद साधत आहात अशा भावनेने हे पाणी दुपारी 12 वाजण्यापूर्वी तुम्हाला प्यायचं आहे. ही वेळ लक्षात ठेवा. शरीराचं पचन सर्वाधिक आक्रिय असतं आणि तेव्हा हे पाणी सर्वोत्तम परिणाम देतं. संध्याकाळचा वापर, इव्हिनिंगचा यूज कसा करायचा आहे, आपण सकाळी गाळलेल्या ज्या बिया आहेत त्या पुन्हा एकदा वापरायच्या आहेत, त्या एका नवीन स्वच्छ ग्लासमध्ये टाकायच्या आहे. पुन्हा त्यात सामान्य तापमानाचं पाणी भरून ठेवा. हे मिश्रण आता संध्याकाळपर्यंत म्हणजे साधारण 5 ते 6 वाजेपर्यंत भिजू द्या. तेव्हापर्यंत या बियांमध्ये उरलेले गुणधर्म पुन्हा पाण्यात मिसळले जातील. संध्याकाळी 5-6 वाजता हे पाणी गाळून प्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, हे पाणी रात्री झोपण्यापूर्वी कधीच प्यायचं नाही आहे, कारण रात्री आपल्या पचन संस्थेची क्रिया स्लीप मोडमध्ये जाते आणि त्यावेळी हे पाणी घेतल्यास शरीराला त्रास होऊ शकतो. आता प्रश्न, काय फरक जाणवेल? तर बघा, ही सोपी प्रक्रिया फक्त 5 दिवसांमध्ये सातत्याने केली, मग पहा पुन्हा तुम्हाला शरीरातले बदल तुम्हाला स्वतःच आश्चर्यचकित करतील. पोटातील जडपणा, गॅस, ॲसिडिटी हळूहळू गायब होईल, शरीर हलकं वाटेल, एक नवीन ऊर्जा निर्माण होईल, पोटावर जमलेली वर्षानुवर्षांची चरबी कमी होऊ लागेल, तुमची पचनशक्ती मजबूत बनेल, जुनाट बद्धकोष्ठतेची समस्या हळूहळू नाहीशी होईल. हा उपाय 100% नैसर्गिक आहे, दुष्परिणाम मुक्त आहे आणि परिणाम तुमच्या डोळ्यांसमोर दिसतील. मंडळी, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन आरोग्यासंबंधी व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.